मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत उत्कृष्ट कर संकलन केलेल्या गावांचा जिल्हा परिषदेकडून सन्मान करण्यात आलाय.
ग्रामपंचायतींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मिशन स्वाभिमान ही विशेष कर संकलन मोहीम जिल्हा परिषद सोलापूरमार्फत राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश ग्रामपंचायतीच्या स्वारस्यपूर्ण सहभागातून शंभर टक्के कर संकलन साध्य करणं हा होय. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मार्च अखेरपर्यंत शंभर टक्के करवसुलीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. यावेळी प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतींना प्रशस्तीपत्रक देऊन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांता भुजबळ यांच्या उपस्थितीत गौरवण्यात आलं. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष कुलकर्णी, लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी मार्गदर्शन केलं.
ज्यांनी ज्यांनी त्या एका दिवसात सगळ्यात जास्त कर संकलन केलंय, तुमच्या सगळ्यांचं जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांच्या वतीने तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. की एका दिवसात आता मी आकडे पाहतोय, म्हणजे कर संकलन ही ग्रामपंचायत मध्ये असलेली सगळ्यात अवघड गोष्ट आहे, बरोबर ना, ग्रामसेवक मंडळी. आणि त्यात आपण चांगला परफॉर्मन्स दिला या ग्रामपंचायतींनी, तुमचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण माझी एक सूचना राहील की ही प्रोसेस आपलं जोपर्यंत अभियान सुरू आहे भुजबळ साहेब तोपर्यंत चालू ठेवा, कारण थकबाकी परत चालू बाकी. मी आता बऱ्याच ग्रामपंचायतला जातोय, मी दोन तीन गोष्टींचाच आढावा घेतो, एक तर टॅक्स, ऑडिट बॅरेच्या बाबतीत आणि आपली घरकुल, या तीन गोष्टी आपल्याला थोड्याशा या अभियानाच्या संदर्भात फार फार कष्ट या सगळ्या गोष्टीत घ्यावे लागणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर आपल्याला घरकुलाचं टार्गेटही सोलापूर जिल्ह्याला फार मोठा आहे आणि अजूनही आता बऱ्याच मी काल परवाही फिरतीवर होतो त्यावेळेस दोन तीन ग्रामपंचायतला गेलो, अजूनही आपण पन्नास टक्क्यात आहोत घरकुलाला कामं सुरू करणे.
उर्वरित ग्रामपंचायत तुम्ही केलं पण अजून शंभर टक्के तुम्ही झाला नाही, अजून आपण साठ टक्क्यावरच आहोत, तर तुम्हालाही परत भाग घेतो. आणि उर्वरित ज्यांना आता हे सगळं बघून वाटत आहे की बाबा आपणही आता उतरायला पाहिजे, त्या दिवशी आपण का भाग घेतला नाही, तर त्यांच्यासाठी एक दुसरी संधी म्हणून आपण त्यामध्ये परत एक कर संकलन मोहीम राबवत आहोत. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय, राठोडने आता पूर्ण डिटेल प्रश्नावली आपल्याला ही केलेली आहे. चार तारखेला मंगळवारी आपले सर्व विभाग प्रमुख तालुक्याला आपल्याकडे येणार आहेत.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवराज राठोड आणि सुभाष शेळेकर यांनी केलं. आभार सचिन जाधव यांनी मानले.